उल्हासनगर महानगरपालिका क्षेत्रातील वाहतुकीच्या समस्या व मान्सूनपूर्व तयारीच्या अनुषंगाने वाहतूक पोलिसांची व महानगरपालिकेची संयुक्त बैठक बुधवारी चोवीस एप्रिल रोजी महानगरपालिका स्थायी समिती सभागृहात संपन्न झाली. उल्हासनगर शहरातील महत्त्वाच्या प्रश्नांबाबत या बैठकीत समन्वय व संयुक्त कार्यवाही करण्याचे निश्चित करण्यात आले. शहरातील रस्त्यावरील खड्डे पावसाळ्यापूर्वी भरणे, प्रमुख रस्त्यांचे जे कामकाज सुरू आहे ते पूर्ण करणे व रस्ता वाहतुकीस मोकळा करणे, सर्व प्रभाग अधिकारी यांनी आपापल्या प्रभाग क्षेत्राचा सर्वे करून ज्या ठिकाणी चेंबर उघडे असेल तेथे झाकण लावण्यात यावे, अनधिकृत रिक्षा व अनधिकृत रिक्षा थांबे यांचे सर्वेक्षण करणे, रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याबाबत संयुक्त कार्यवाही करणे, अनधिकृत टपऱ्यांवर कार्यवाही करणे, शहरातील रस्त्यांवर अनधिकृत अवजड वाहने पार्किंग करणाऱ्यांवर कारवाई करणे, परिवहन सेवेस अडथळा करणाऱ्या वाहनांवर व व्यक्तींवर प्रतिबंधात्मक कारवाई करणे, शहरातील रस्त्यावर वाहतूक नियमनासाठी विशिष्ट रंगाचे पट्टे मारणे, सम-विषम तारखेच्या अनुषंगाने पार्किंगबाबत नागरिकांमध्ये शिस्त निर्माण होण्यासाठी नियमितपणे कारवाई करणे, शहरातील व्यापारी असोसिएशन यांच्या प्रतिनिधींसोबत संयुक्त बैठक घेऊन शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी उपाययोजना करणे, बेवारस वाहनांवर ट्रॅफिक व आर टी ओ यांच्यासोबत मिळून महानगरपालिकेने संयुक्त कारवाई करणे अशा अनेक समस्यांवर चर्चा करून कालबद्ध नियोजन व त्याची अंमलबजावणी करण्याचे आज निश्चित करण्यात आले. तसेच एम एस सी बी मार्फत कटिंग केलेल्या झाडांचा कचरा एम एस सी बी मार्फतच उचलण्यात यावा अशी सूचना आयुक्त यांनी संबंधितांना दिल्या. पावसाळ्यापूर्वी धोकादायक इमारतीचे सर्वेक्षण करणे, मोठे व छोटे नाले सफाई करणे, आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने कार्यवाही करणे याबाबत आयुक्त शेख यांनी विभाग प्रमुखांना निर्देश दिले. वाहतूक पोलीस व महानगरपालिका यांनी समन्वय ठेवून शहरातील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी सतत व नियमित जनजागृती बरोबरच शिस्त लावण्यासाठी कारवाई करण्याची सूचना डॉक्टर विनय राठोड यांनी दिली. वाहतुकीच्या समस्या तिथल्या तिथे सुटाव्यात यासाठी यापुढे महानगरपालिका व संबंधित विभागाची सातत्याने बैठक घेऊन उपस्थित मुद्द्यांनुसार वेळोवेळी आढावा घेऊन एकत्रित काम करण्याबाबत आवाहन केले. उपायुक्त किशोर गवस यांनी बैठकीत उपस्थित सर्वांचे आभार मानले. यावेळी आयुक्त अजित शेख, ठाणे वाहतूक पोलीस उपायुक्त डॉक्टर विनय राठोड, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, सहाय्यक पोलीस आयुक्त विजय पवार, M M R D A अधीक्षक अभियंता कोरगावकर, उपायुक्त किशोर गवस व सुभाष जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश भामरे व सुधाकर खोत, प्रभाग अधिकारी गणेश शिंपी, मनीष हिवरे, अनिल खतुरानी आणि दत्तात्रय जाधव, पाणीपुरवठा कार्यकारी अभियंता परमेश्वर बुडगे, विद्युत विभाग कार्यकारी अभियंता हनुमंत खरात, बांधकाम उपअभियंता तरुण सेवकानी, परिवहन विभाग प्रमुख विनोद केने, भांडार विभाग प्रमुख अंकुश कदम, जनसंपर्क अधिकारी छाया डांगळे इत्यादी अधिकारी उपस्थित होते. Abhilash Daware, P V news, Ulhasnagar.